Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची जामखेड कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष राजा माने व राज्य समन्वयक इक्बाल शेख सह इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आले. जामखेड तालुका अध्यक्षपदी नंदूसिंग परदेशी तर उपाध्यक्षपदी बाळासाहेब शिंदे यांची निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवर पत्रकारांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघ या संघटनेची जामखेड तालुका कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष राजा माने सर, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत सर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष शिंदे सर, राज्य समन्वयक इक्बाल शेख, बार्शी तालुका अध्यक्ष धीरज शेळके यासह जामखेड तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामगृह नगर रोड जामखेड येथे करण्यात आले. जामखेड डिजिटल मीडिया संघटनेचे तालुका अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार तथा N T N T V news मराठीचे जिल्हा प्रतिनिधी नंदू परदेशी यांचे उपाध्यक्ष म्हणून बाळासाहेब शिंदे, कार्याध्यक्ष दत्तराज पवार, सल्लागार श्रीकृष्ण जोशी, सचिव पोपट गायकवाड, सहसचिव धनराज पवार तर खजिनदार म्हणून फारुख शेख यांची निवड करण्यात आली. कार्यकारिणी सदस्य म्हणून अशोक वीर, सुजित धनवे, तुळशीदास गोपाळघरे, अजय अवसरे, रियाज शेख तर सदस्य म्हणून अमृत कारंडे, रोहित राजगुरू, आशुतोष गायकवाड, धनसिंग साळुंके, ऋषिकेश कुचेकर, सुनील गोलांडे, राजू भोगेल यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान ज्येष्ठ पत्रकार तथा जामखेड पत्रकार संघाचे अध्यक्ष नसीर पठाण, अशोक निमोणकर, सुदाम वराट, अविनाश बोदले, पप्पू सय्यद, किरण रेडे, राजू भोगेल व इतर पत्रकारांच्या वतीने करण्यात आले. आवाज जनतेसाठी अमृत कारंडे, जामखेड.
नाव नाव आहे, खरं जे बळ आहे आपलं ते ही सगळी टीम आहे. त्यामुळं एकमेकाचे गुणदोष पोटात घेऊन पुढं जाण्याची कार्यपद्धती आपण सर्वांनी अवलंबावी. कुणाचं चुकत असेल तर त्याला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करावा. समजा आपलं स्वतःचं चुकत असेल तर वेळोवेळी आत्मपरीक्षण करावं आणि आपलं कुठं चुक चुकत तर नाही ना याचा देखील विचार करावा. अशा प्रकारची विनंती कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना करतो. आणि जाता जाता हेही सांगतो की आज पाहता पाहता आपण चांदा ते बांदा अगदी बारा हजाराहून अधिक सदस्य आपल्या संघटनेशी जोडले गेलेले आहेत. आणि आपलं पुढचं अधिवेशन हे सावंतवाडीला भोसले नॉलेज सिटी अत्यंत चांगल्या परिसरात आणि चांगली सुसज्ज अशी यंत्रणा असलेल्या परिसरात आपलं पुढचं अधिवेशन लवकरच फेब्रुवारी एंड किंवा मार्चमध्ये करण्याचा आपण संकल्प केलेला आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.